श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ध्यान देऊन ऐका, कारण आजचा संदेश तुम्हाला तुमच्या जीवनात एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जाईल. स्वामी समर्थ आज स्वतः तुम्हाला संदेश देतील. संदेश सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमची समस्या कमेंटमध्ये सांगा. स्वामी तुम्हाला त्या संकटातून स्वतः बाहेर काढतील. आता तुम्ही डोळे मिटा, मन शांत करा आणि दहा मिनिटे स्वामी काय सांगत आहेत ते लक्षपूर्वक ऐका. त्याआधी एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ. बाळा, ओळखलंस का मला? होय, मीच तुझा स्वामी समर्थ. मन शांत ठेव, मनातली अस्वस्थता आधी खाली बसव. मी जाणतो तुला नोकरी लागत नाही म्हणून तू व्याकुळ झाला आहेस, पण लक्षात ठेव बाळा, देव कधी नाकारत नाही, तो फक्त विलंब करतो. जेव्हा माणूस प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि तरीही यश दूर जातं, तेव्हा देव त्या माणसाची परीक्षा नव्हे तर तयारी घेत असतो. तू म्हणतोस, स्वामी मला नोकरी लागत नाही, पण मी विचारतो, बाळा तू नोकरीसाठी तयार झाला आहेस का? नोकरी म्हणजे केवळ पगार नाही, ती जबाबदारी आहे. तू देवाला विचारतोस, देवा मला संधी दे. देव म्हणतो, तू तयार हो, मी देतो. पण आपल्याला हवी असते संधी आणि देवाला हवी असते तयारी. जेव्हा ही दोन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हाच यश जन्म घेतं. बाळा, जगात कोणीही अपयशी नाही, फक्त काही जण अजून तयार नाहीत. देव प्रत्येक आत्म्याला त्याच्या वेळेवर फुलू देतो. जसं झाड असतं ना, एका बीजातून लगेच झाड होत नाही. त्याला माती लागते, पाणी लागतं, सूर्य लागतो आणि वेळ लागतो. तसंच माणसांचंही आहे. कधी कधी तू म्हणतोस, मी प्रार्थना केली पण काही घडलं नाही. देव हसतो आणि म्हणतो, मी ऐकले रे बाळा, पण वेळ आली नाहीये. तू प्रयत्न करतोस आणि प्रत्येक वेळी अपयश मिळतं, तेव्हा मनात प्रश्न येतो, माझं नशीब खराब आहे का? नाही बाळा, नशीब कधी खराब नसतं, विचार खराब असतात. जो नकार स्वीकारतो त्यांचं भाग्य थांबतं, जो नकारातून शिकतो त्यांचं भाग्य बदलतं. मी तुला एक गोष्ट सांगतो बाळा. एक माणूस रोज सकाळी देवळात जायचा आणि देवाला विचारायचा, देवा मला नोकरी दे. दहा दिवस गेले, वीस दिवस गेले, काहीच झालं नाही.
एक दिवस त्यानं रागानं देवाच्या मूर्तीसमोर म्हटलं, देवा, तू ऐकत नाहीस. तेवढ्यात एक आवाज आला, बाळा, तू अर्ज तरी भरलास का? देव ऐकतो, पण कृती करणारं शरीर तुला दिलंय. देव मार्ग दाखवतो, चालायचं काम तुझं आहे. देव प्रेरणा देतो, पण कृती तुझ्या हातात आहे. कधी कधी देव तुला नोकरी देत नाही, कारण तो तुला कर्म शिकवतो. तो तुला सांगतो, तू इतरांच्या दारात अर्ज घेऊन जाशील, पण एक दिवस तुझ्या दारात लोक अर्ज घेऊन येतील. देव नेहमी मोठं देतो, पण त्याआधी तो तुझी पात्रता तपासतो. म्हणूनच बाळा, नोकरी मिळत नाही म्हणजे तू अपयशी नाहीस, तू अजून मोठ्या संधीसाठी तयार होत आहेस. लक्षात ठेव बाळा, प्रत्येक नकार म्हणजे एक दिशानिर्देश आहे, प्रत्येक अपयश म्हणजे एक शिकवण आहे आणि प्रत्येक विलंब म्हणजे देवाचा संरक्षण आहे. देव म्हणतो, मी तुला तेव्हाच देईन जेव्हा तू त्यासाठी तयार असशील. कधी नोकरी न मिळणं म्हणजे देव म्हणतो, ही वाट तुझ्यासाठी नाही, दुसरी चांगली वाट तयार आहे. तू म्हणतोस, स्वामी मी प्रयत्न करतोय पण थकलोय. अरे बाळा, प्रयत्न करताना थकवा येतोच, पण थकवा म्हणजे शेवट नाही, तो म्हणजे थांबून पुन्हा उठण्याची संधी. जो थकून बसतो तो हरतो, पण जो थकूनही उभा राहतो तो देवाला जिंकतो. तुझं जीवन देवाच्या हातात आहे, पण देव तुझ्या हातात काम दिलंय आणि तेच तुझं यश ठरवतं. देवाला सांग, देवा मी तयार आहे, मी शिकेन, मी घडेन. आणि मग पहा कशी परिस्थिती बदलते. नोकरी न लागणं ही समस्या नाही बाळा, समस्या आहे निराशा. देवाला निराशा आवडत नाही. तो म्हणतो, जो मला विश्वासाने बोलावतो त्याला मी कधी रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. म्हणून बाळा, प्रार्थना करत राहा, पण कृती थांबवू नकोस. देव तुला ऐकतोय, फक्त जो अजून तुला तयार करत आहे. बाळा, आजपासून एक गोष्ट ठरव, तू नोकरी मिळेल का असं विचारणं बंद कर. त्याऐवजी स्वतःला विचार, मी किती शिकतोय, मी किती घडतोय. देव तुझ्या प्रयत्नांवर नाही, तुझ्या दृष्टिकोनावर कृपा करतो. विचार बदलले की नशीब बदलतं. मनात मी सक्षम आहे ही भावना ठेव आणि जिथे श्रद्धा आहे तिथे देव आहे, जिथे देव आहे तिथे अशक्य काहीच नाही. म्हणूनच सांगतो बाळा, नोकरी नाही लागली तर चिंता करू नकोस. देव तुझ्या बाजूने काम करतोय. तू फक्त विश्वास ठेव आणि चालत राहा. यश तुझ्याकडे पळत येईल. श्रद्धा ठेव, कृती कर आणि वेळेवर विश्वास ठेव. देव कधीच उशीर करत नाही.
बाळा, भाग्याला दोष देणं सोपं असतं, पण स्वतःला घडवणं कठीण असतं. आणि म्हणून देव नेहमी त्या माणसाला निवडतो जो कठीण गोष्टी करायला तयार असतो. तो म्हणतोस, स्वामी मी खूप प्रयत्न करतोय. हो बाळा, प्रयत्न करतोयस, पण कधी तो फक्त मिळवण्यासाठी असतो, तर कधी तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी. आणि देवाला आवडते ती दुसरी भावना, मी स्वतःला घडवतोय. देवाला आपलं पगारपत्र दाखवायचं नसतं, देवाला आपला प्रयत्न दाखवायचा असतो. कारण देव देतो तेव्हा फक्त नोकरी नाही, तो ओळख, सन्मान आणि स्थैर्य देतो. पण त्याआधी तो विचारतो, तू पात्र आहेस का? बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, कृतीशिवाय प्रार्थना अपूर्ण असते. देवावर श्रद्धा ठेवणे म्हणजे बसून वाट बघणे नव्हे, ते म्हणजे काम करताना विश्वास ठेवणं. जेव्हा तू अर्ज भरतोस, जेव्हा तू शिकायला वेळ देतोस, जेव्हा तू अपयशानंतर पुन्हा उभा राहतोस, तेव्हा देव म्हणतो, हा माझा बाळ प्रयत्न करतोय. देवाला तुझा पत्ता माहीत असतो बाळा, पण तो तुला बक्षीस देईल तेव्हा तू धावतोयस का हे तो पाहतो. कारण देव वाट बघणाऱ्यांना नव्हे, तर चालणाऱ्यांना साथ देतो. कधी कधी आपण म्हणतो, देवा मी सगळं केलं पण काही होत नाही. तेव्हा देव म्हणतो, तू सगळं केलंस पण मन शांत ठेवलंस का? तू प्रयत्न केलास पण विश्वास जपलास का? तू मेहनत केलीस पण कृतज्ञता ठेवलीस का? देवाला या गोष्टी अधिक महत्त्वाच्या वाटतात, कारण यश हे फक्त कर्माने नाही तर भावनेने येतं. बाळा, जेव्हा तू अर्ज भरतोस आणि उत्तर नाही येतं तेव्हा ते अपयश नाही, तो अभ्यासाचा भाग आहे. देव तुला शिकवत असतो की अपेक्षा ठेव पण आसक्ती नको, कारण जिथे अपेक्षा जास्त तिथे निराशा जन्म घेते आणि जिथे श्रद्धा जास्त तिथे चमत्कार घडतात. मी एक उदाहरण देतो बाळा. एकदा एका शिष्याने गुरूंना विचारलं, गुरुजी मी रोज साधना करतो पण काहीच अनुभव येत नाही. गुरु म्हणाले, तू बियाणं पेरले पण रोज माती उकरतोस का? तो म्हणाला, हो, पाहिला. गुरु हसले, मग बीज कसं उगवेल? तसंच आपलं होतं. आपण प्रयत्न करतो पण रोज निकाल पाहायला उकरतो. देव म्हणतो, विश्वास ठेव, मी काम करतोय, पण आपण अधीर होतो. बाळा, जेव्हा तू विश्वासाने थांबतोस तेव्हा देव गती देतो. बाळा, तुला नोकरी हवी आहे का? मग स्वतःला नोकरीसारखं घडव. तू शिकत आहेस का? तू वेळेचा आदर करतोस का? तू स्वतःचं आत्ममूल्य ओळखतोस का? कारण ज्या माणसाला स्वतःवर विश्वास नाही त्याच्यावर जग विश्वास ठेवणार नाही.
आत्मविश्वास म्हणजे देवावरचा विश्वास. जो स्वतःला कमी समजतो तो देवाच्या योजनेला कमी करतो. देवाने तुला साधन दिलीत, विचार दिला, शरीर दिलं, बुद्धी दिली, संधी दिली, पण ती वापरण्याचं काम तुझं आहे. देव तुला वाट दाखवतो, पण चालायचं काम तुझं आहे. देव म्हणतो, मी तुझ्या पाठीशी आहे, पण तू पुढे चाल. बाळा, मी सांगतो, नोकरी न लागणं म्हणजे देवाने दरवाजा बंद केला असं नाही. ते म्हणजे देव म्हणतो, ही खोली तुझ्यासाठी नाही, पुढची मोठी आहे, तू फक्त धीर ठेव. धीर म्हणजे काहीच न करता वाट पाहणं नव्हे, तो म्हणजे प्रयत्न करताना विश्वास टिकवणं. बाळा, एक गोष्ट मनात कोरून ठेव, अपयश म्हणजे अंत नाही, तो आरंभाचा वेळ असतो. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा देव नवीन पान उघडतो. देव तुझ्या पाठीशी आहे. कदाचित तो आज गप्प आहे, पण तो काम करत आहे. आणि लक्षात ठेव, जेव्हा देव गप्प असतो तेव्हा तो तुझ्या आयुष्याची पुढची ओळ लिहित असतो. विश्वास ठेवा बाळा, देव उशिरा करतो पण विसरत नाही. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.